हाय, आजचा व्हिडिओ आहे वेलफेअरचा आणि आम्हाला वेलफेअरमध्ये सब्जेक्ट मिळालेला वेस्ट मॅनेजमेंट. वेस्ट मॅनेजमेंटपासून हे सर्व काही वस्तू आम्ही बनवलेल्या आहेत, ज्या तुम्ही आता स्क्रीनवरती पाहताय. हे सगळं बनवलेलं आहे कार्टून वगैरे, जे पेपर असतात आपल्याकडे कलर पेपर, त्यांना बनवलेलं आहे. हे माचीसच्या तिल्लीचं बनवलेलं आणि हा जे पिकॉक पाहताय तुम्ही, हा काचेच्या बांगड्यांपासून बनवला. ही नारळाची झोपडी आहे, नारळाच्या टरकलांपासून बनवलेली. हे पहा, किती सुंदर सुंदर आणि छान छान वस्तू बनवल्या आहेत. हे आपले कोल्ड्रिंक्सचे कप असतात, त्यांना बनवले. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसते ते प्लॅस्टिकचे फूल, जो आपण पॉलिथिन सब्जी वगैरे येते त्याचं बनवलेलं आहे. आणि हे आहे टोमॅटो केचप किंवा फौजीच्या घरामध्ये दारूची बाटली तर मिळतेच, त्याची बाटलीवर डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे जे काचेच्या बॉलसारखं तुम्हाला दिसले, फुटबॉलसारखं, ते काचेच्या बांगड्यांना बनवले. किती सुंदर आहे. त्याच्यात डेकोरेशनची लाईट टाकायची, खूप छान दिसतं ते. आणि ही पहा, विणा घेऊन उभा राहिलेली किती छान फ्रॉकवाली गर्ल बनवली. एवढ्या सगळ्या वस्तू बनवल्या. जेव्हा आपल्याला कोणतं देतात ना युनिटमधून की तुम्हाला हे बनवायचे, तेव्हा आमच्या सगळ्या लेडीज एक सोबत येऊन किती छान छान सगळ्यांना हे डेकोरेशनच्या वस्तू बनवल्या. ते पहा, किती सुंदर हे फ्रॉक, हे बांगड्यांची डिझाईन वगैरे सगळं. हे व्हिडिओ आहे आम्ही जेव्हा आमच्या वेलफेअरसाठी डेकोरेशन केलं होतं. तुम्ही जर फौजी वाईफ असताल आणि व्हिडिओ पाहताय तर तुमच्या नक्की कामाला येईल असं काहीतरी आहे की तुम्हाला पण आयडिया येईल, जेव्हा तुम्हाला कधी असं जर वेस्ट मॅनेजमेंटपासून काय बनवायचं असेल तर. हे पहा, हे सिल्वर पेपरनं बनवलं आणि हे मोर काचेच्या बांगड्यानं बनवलं आहे, किती सुंदर. आणि हे टायमर वगैरे रेट टाकलेली आहे. वेलफेअर झाल्याच्या नंतर आम्हाला गिफ्ट वगैरे मिळाले. त्यानंतर मैत्रिणीसोबत फोटो आणि व्हिडिओ काढणं तर बनतेच, कारण आपण लेडीजला कुठेही जा, कुणाचं लग्न असो किंवा काय पार्टी असो किंवा वेलफेअर असो, फोटो काढायचे सोडायचे नाही, फोटो व्हिडिओ काढायचे. आणि मुलांसाठी हे जम्पिंग जॅक लागलेलं. त्यानंतर आम्ही थोडे मैत्रिणीसोबत फोटो वगैरे काढलेले. पहा, किती सुंदर. फोटो व्हिडिओ काढून झाले की त्यानंतर आम्हाला हे तंबोलाचं वगैरे का गेम खेळवलेला आम्ही त्याचे. आणि ही जी वेलकमची पाटी आहे ती मी बनवलेली. आणि हा लास्टचा व्हिडिओ आहे की जे आम्ही सगळ्यांना मिळून जे वस्तू बनवल्या, ते जेव्हा बनवत होतो तेव्हाचा थोडासा शॉर्ट घेतलेला मी. हे पहा, हे कोल्ड्रिंक्सचे कपनं वगैरे बनवलेलं आणि ते आपण शेंगा नाही का आपल्या शेंगाच्या टरकलानं बनवलेलं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Like, share, subscribe.